अंबरनाथ नगरपरिषदेच्या भ्रष्ट व नियोजनशून्य कारभाराबाबत कागदोपत्री पुरावे देऊन भारतीय जनता पार्टीने मुख्याधिकारी तथा प्रशासकांची नगरपरिषदेच्या दालनातील बैठकीमध्ये कानउघडणी केली.
की काँक्रिटीकरणाची कामं झालेली आहेत. 90% अंबरनाथ शहर काँक्रिटीकरण झालेलं आहे. मग त्या काँक्रिटीकरणाच्या कामामध्ये नाले, त्यानंतर स्ट्रीट लाईट हे जे विषय आहेत आमचा हा विषय आहे की या संदर्भातली कामं जी आहेत ती झालेली नाही आहेत, हा आमचा आरोप आहे तुमच्यावर.
इन्क्लूड
अंबरनाथ नगरपरिषदेचे अधिकारी हे शासनाचा पगार घेऊन ठेकेदार व भूमाफियांचे हस्तक होऊन भूमाफियांकरिता काम करीत आहेत व शासनाची तसेच जनतेची दिशाभूल करून शासनाच्या करोडो रुपयांची लूट चालवली. त्यामुळे अंबरनाथ नगरपरिषदेच्या प्रकल्प, बांधकाम तसेच अतिक्रमण विभागाचे संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे नेते अभिजित करंजुले पाटील व अजित खरात यांनी केली.
की टोटल या शहरामध्ये स्ट्रीट लाईटची संख्या किती, त्यानंतर एक हेल्पलाईन नंबर त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून चालू करण्याचा विषय होता. त्यानंतर आत्तापर्यंत सुद्धा तुम्ही सांगितलं काळ ठरवा, तर आम्ही 2015 ते 2025 हा एक बफर पण आपण त्या ठिकाणी पकडलं होतं. या 10 वर्षामध्ये प्रकल्प जेवढे शहरामध्ये कॉन्क्रिटीकरण किंवा रस्त्याचे झाले, याच्या अंतर्गत किती रस्त्याचे स्ट्रीट लाईट लावण्यात आले, कितीचे बिलिंग नाही लावण्यात आले, त्याचे बिलिंग दिले का नाही, याचं उत्तर पूर्णपणे विस्तारमध्ये आपल्या
अंबरनाथ नगरपरिषदेच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामातील इलेक्ट्रिक पोल, स्ट्रीट लाईट्स, भुयारी गटारं, चेंबर्स तसेच गटारी नाले फुटपाथ न बनवताच संपूर्ण कामांची बिले काढल्याचे तसेच नियोजित प्लॅनप्रमाणे योग्य मापात काम पूर्ण केले नसल्याचे तसेच एकाच रोडचे दोन फाईल्स बनवून न बनवलेल्या सीसी रोडच्या संपूर्ण कॉन्क्रीट रोडची करोडो रोडची फाईल तयार करून प्रत्यक्ष कॉन्क्रीट रोड न बनवताच ठेकेदार व संबंधित बांधकाम प्रकल्प विभागाचे अधिकारी यांनी संबंधित रानू गॅस गोडाऊन ते नवरेनगर, रॉयल पार्क मार्गे म्हाडा कॉलनी ते CNG पंपापर्यंतच्या रस्त्याची IIT मार्फत चौकशी झालीच पाहिजे व नागरिकांच्या व नगरपरिषदेच्या करोडो रुपयांचा भ्रष्टाचार उघड झाला पाहिजे. याबाबत लवकरात लवकर पावले उचलली गेली नाहीत तर अंबरनाथ नगरपरिषदेच्या कार्यालयाला टाळे ठोकण्याचा भारतीय जनता पार्टीचा निर्धार कायम राहील, हे मुख्याधिकारी तथा सन्माननीय प्रशासक उमाकांतजी गायकवाड यांना अभिजित करंजुले पाटील व अजित खरात यांनी निक्षून सांगितले.
गायत्री बिल्डिंग ते royal park, royal park MHADA colony मार्गे CNG पंपापर्यंत अनुक्रमे 18 मीटर, 12 मीटर कॉन्क्रीट रोडच्या कामामध्ये अपूर्ण काम करून पूर्ण बिल काढून नागरिकांची केलेली दिशाभूल, हा एक विषय.
हां, मग त्या तीन कॉन्ट्रॅक्ट ते तीन जे आहे ते तीन विषय येतात. एक येतो बांधकामचा, बांधकामचे दोन आणि प्रकल्पाचा एक. ठीक आहे. त्यानंतर अंबरनाथ पूर्वेकडील गॅस गोडाऊन रोड, रात्री रोड, गायत्री बिल्डिंग ते रॉयल पार्क मार्गातील कॉन्क्रीट रोड बनवताना रोडमध्ये अडथळा ठरणारे टॉवर्स, त्यामुळे होणारे अपघात, टॉवर शिफ्टिंगकरिता केलेले पत्रव्यवहार, प्रशासनाची दिशाभूल करून रोडवरील प्रशासनाने केलेले अतिक्रमण, व त्यामुळे नागरिकांची जीवितहानी, प्रशासनाचे आर्थिक नुकसान व प्रशासन करत असलेली दिशाभूल, ही पब्लिकची पण दिशाभूल तुमच्या माध्यमातून चालू आहे. त्या संदर्भातला एक विषय दिला होता जो आता साहेबांना संपूर्ण समजावून सांगितला तो. अंबरनाथ पूर्वेकडील बाजीप्रभू देशपांडे रोडचे शिवाजी चौक ते लोकनगरी रोड कॉन्क्रिटीकरण कामामध्ये MMRDA कडून बांधकाम करताना तत्कालीन मुख्याधिकारी यांनी MMRDAची दिशाभूल करून रोड त्यातले काय दिशाभूल केली सीओनी त्या तत्कालीन पवारांनी, रोड बनवण्यापूर्वी रोड खाली असलेली जीर्ण झालेली पाण्याची वाहिन्या विस्थापनाची खोटी माहिती दिल्यामुळे शहरात पाणी व वाहतूक खोळंबा झाल्यामुळे तत्कालीन मुख्याधिकारी यांच्यावर शासनाची व जनतेची फसवणूक करून विकास काम केल्याच्या तत्कालीन मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात प्रशासन करीत असलेली चालढकल. हा.